आज मी घोसाळ्याची खमंग खुसखुशीत, वरून जितकी खमंग खुसखुशीत आहे तितकीच ती आतून देखील चटपटीत अशी भजी बनवलेली आहेत. तर घोसाळ्याची भजी नेहमीपेक्षा थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहेत. तर याच्यामध्ये एक ट्रिक वापरलेली आहे, तर खूप सोपी ट्रिक आहे. चला तर मग ही रेसिपी कशी करायची ते बघू. त्याआधी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. चला तर मग वेळ वाया न घालवता ही रेसिपी कशी करायची ती बघू. भजी बनवण्यासाठी इथे मी पाव किलो घोसाळी घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. घोसाळी शक्यतो ताजी घ्यायची आहेत, खूप जुनी किंवा निबर किंवा जास्त कोवळी दूध घोसाळी न घेता मध्यम अशी घोसाळी घ्यायची आहेत. आतून पोकळ झालेली घोसाळी घ्यायची नाही, तर भरलेली घोसाळी असावी. घोसाळी आता मी कट करून घेणार आहे. खूप जास्त पातळही काप करायचे नाहीत किंवा जास्त खूप मोठेही काप करायचे नाहीत, तर मध्यम असे कट करायचे आहेत. आपण बटाटा भजी करताना जे काप करतो त्याच्यापेक्षा जास्त मोठे असे काप करायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी अशा पद्धतीने काप करून घेतलेले आहेत. तर सर्व घोसाळ्यांचे अशा पद्धतीने मी काप करून घेणार आहे. तर आता यांना मसाला लावून घ्यायचा आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे मी बारीक मीठ घातलेलं आहे. पोह्याच्या चमच्यानी पाव चमचा बारीक मीठ घातलेला आहे. कांदा लसूण मसाला अर्धा चमचाला थोडासा कमी होईल इतका घातलेला आहे. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही लाल काश्मीरी मिरची पावडर वापरली तरी देखील चालेल. भाजलेल्या जिऱ्यांची पावडर घातलेली आहे अर्धा चमचा. भाजलेल्या धन्याची पावडर घालायची आहे अर्धा चमचा. धना जिरा पावडर असेल तर घाला, नाही तर नुसतं मीठ आणि तिखट घालून सुद्धा तुम्ही हे भजी करू शकता. तर मसाला आहे तो या कापांना व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मसाला लावला की वरून खुसखुशीत आणि आतून अगदी चटपटीत असे भजी तयार होतात. मसाला लावून झालेला आहे तर आपण पीठ भिजवायला घेऊया. तर चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटीला थोडंसं कमी पीठ घेतलेलं आहे. तर पीठ जास्त लागत नाही या भज्यांसाठी. तर घर घरचं पीठ आहे, म्हणजे डाळ दळून आणलेली आहे. तर विकतचं जर बेसनाचं पीठ वापरलं तर कधी कधी त्याच्यात भेसळ असते, म्हणून आपण डाळ दळून आणायची चणा डाळ. तर एक वाटी बेसनाचं पीठ आहे, त्याला पाव वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे भजी अगदी खमंग खुसखुशीत अशी होतात आणि थंड झाल्यानंतर सुद्धा अगदी खुसखुशीत खमंग लागतात. तांदळाचं पीठ जर नसेल तर तुम्ही फक्त बेसन पीठ घालून सुद्धा भजी करू शकता. तर आता मी ओवा घेतलेला आहे अर्धा चमचा. तर हातावर थोडासा चोळायचा आहे ओवा आणि मग पिठामध्ये घालायचा आहे. हिंग घेतलेला आहे पाव चमचा.
अर्धा चमच्याला थोडासा कमी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. अर्धा चमचा जिरे पावडर घातलेले आहे. अर्धा चमचा धने पावडर घालायचं आहे आणि परत एकदा बारीक मीठ घालायचं आहे चवीपुरतं. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही लाल काश्मीरी मिरची पावडर वापरू शकता. तर आपण मगाशी जे मसाले घोसाळ्यांना लावून ठेवलेले होते तेच मसाले इथं वापरायचे आहेत. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर नुसतं बेसन पीठ वापरून सुद्धा ही भजी करू शकता, पण तांदळाचं पीठ वापरल्यामुळे भजी आहे ते अगदी खमंग खुसखुशीत होतात आणि थंड झाल्यानंतर सुद्धा अगदी खुसखुशीत लागतात. तर हे पीठ आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. तर आता हे पाणी घालून व्यवस्थित भिजवून घेऊया. ग्लासभर पाणी घेतलेलं आहे मी, थोडंसं पाणी घातलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालत हे पीठ आहे ते व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. मी हातानेच हे पीठ भिजवून घेणार आहे. हाताने व्यवस्थित पीठ भिजवता येतं. पीठ भिजवायच्या आधी मी हात स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणखी थोडं पाणी घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालत हे पीठ आता मी व्यवस्थित असं भिजवून घेणार आहे. हे पीठ आहे ते खूप जास्त घट्ट किंवा खूप पातळही असं करायचं नाही. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पीठ भिजवून घेतलेलं आहे. खूप घट्ट वाटत आहे, तर अजून थोडं पाणी मी या पिठामध्ये घातलेलं आहे. तर घोसाळ्याचं घोसाळ्याच्या ज्या काचऱ्या करून घेतलेल्या आहेत त्या या पिठामध्ये बुडवून व्यवस्थित तेलामध्ये सोडता येतील इतपत हे पातळ करायचं आहे. खूप पातळही करायचं नाही किंवा खूप घट्टही करायचं नाही. खूप पातळ केलं तर काचऱ्यांना पीठ आहे ते व्यवस्थित लागत नाही, म्हणून थोडंसं घट्ट ठेवायचं आहे, खूप घट्टही ठेवायचं नाही. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी पातळ करून घेतलेलं आहे, खूप पातळही केलेलं नाही. पीठ व्यवस्थित भिजवून झालेलं आहे. तर मी हे भिजत ठेवणार नाही, तर लगेच भजी करायला घेणार आहे. तर आपण एक ग्लासभर पाणी घेतलेलं होतं, त्याच्यातलं इतकं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. गॅसवर मी आधीच कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये आता भजी सोडायची आहेत. या भज्यांसाठी तेलही जास्त लागत नाही, तर तेलकट होत नाही जर अशा पद्धतीने भजी केली तर. दहा ते बारा काचरे मी घेतलेले आहेत. कढईत जितक्या बसतील त्या अंदाजाने ह्या अशा काचऱ्या पिठामध्ये बुडवून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी बुडवून घेतलेले आहेत. एक एक करून आता या कढईमध्ये घालायचे आहे. तेल चांगलं गरम झालेलं असावे, खूपही कडकडीत गरम करायचं नाही की टाकल्यानंतर लगेच भजी करपतील. तर चांगलं तेल असं गरम झाल्यानंतर आता ह्या काचऱ्या आहेत अशा पद्धतीने बुडवायच्या आहेत दोन्ही बाजूनी आणि पटकन या तेलामध्ये सोडायच्या आहेत. तर मी गॅसची आच आहे ती मोठीच ठेवलेली आहे. भजी सोडेपर्यंत गॅसची आच मी मोठी ठेवणार आहे. कढई माझी खूप जाड आहे, तर कढई खूप पातळ असेल तर तुम्ही आणि तेलही खूप जास्त गरम झालं असेल तर मध्यम आचेवरती सुद्धा हे भजी टाकू शकता. तर सर्व काचऱ्या या तेलामध्ये अशा प्रकारे सोडून घ्यायच्या आहेत.
सर्व काचऱ्या अशा पद्धतीने मी बुडवून पिठामध्ये बुडवून तेलामध्ये सोडलेले आहेत. तर मध्यंतरी मी गॅसची आच मध्यम केलेली आहे, कारण आपण ज्या काचऱ्या आधी टाकलेल्या आहेत त्या ते तेल खूप टाकल्या जास्त तापल्यामुळे सर्व काचऱ्या टाकेपर्यंत करपतील म्हणून मी गॅसची आच मध्यम केलेली होती. तर मध्यम आचेवरती ह्या काचऱ्या आहेत किंवा भजी आहेत ते व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. थोड्या वेळाने हे भजी आहेत ते आपोआप असे वरती यायला लागतात. खालची बाजू व्यवस्थित तळली गेली की भजी आहे ते वरती तरंगायला लागतात, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर हे असे पलटी करून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या बाजूने ही व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूनी दोन दोन मिनटं तळलं की व्यवस्थित ते आतून खमंग खुसखुशीत असे हे भजी तयार होतात. तर मध्यम आचेवरती एवढे भजी तळायला मला जवळजवळ तीन ते चार मिनटं लागलेली होती. एकाच वेळी खूप जास्त जर भजी घातले तर तेलाचं तापमान कमी होतं आणि भजी तळायलाही वेळ लागू शकतो, म्हणून मी थोडेसेच भजी टाकलेले आहेत. तर भजी आहेत ते पूर्णतः तळले गेलेले आहेत, अगदी खमंग खुसखुशीत आणि टम्म असे फुगलेले आहेत, तुम्ही बघू शकता. खूप मस्त होतात अशा प्रकारे जर भजी केले तर. भजी तळून झालेले आहेत. तर एवढे भजी तळायला मला जवळजवळ तीन ते चार मिनटं लागलेले आहेत मध्यम आचेवरती. तर आता हे भजी मी काढून घेणार आहे, अगदी खमंग खुसखुशीत आणि आतून सुद्धा आपण या काचऱ्यांना मसाला लावल्यामुळे अगदी चटपटीत असे हे भजी झालेले होते आणि थंड झाल्यानंतर सुद्धा अगदी खुसखुशीत हे भजी होतात. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप मस्त होतात हे भजी. सोबतच तळलेली मिरची सुद्धा तुम्ही घेऊ शकता ह्या भज्यांसोबत, खूप अप्रतिम होतात. सगळे भजी काढून घेतलेले आहेत. तर आता राहिलेले बाकीचे भजी मी अशा पद्धतीने सगळे करून घेणार आहे. तर रेसिपी नक्की ट्राय करा, खूप मस्त होते. आणि जर आवडली असेल रेसिपी तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी प्लेलिस्ट दिलेले आहे, तर तिथे जाऊन तुम्ही चेक करा आणि त्यानुसार पदार्थ बनवून बघा. जर आवडले रेसिपी आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.